नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या नर्सरीमध्ये ग्रीन डॉर्फ जातीच्या 4 वर्षाच्या नारळाच्या झाडाची ही लोडिंग चालू आहे. पाहू शकता आपण, ही 25 झाडं लोड करायची चालू आहेत. ग्रामपंचायत नेरले, वाळवा, जिल्हा सांगली इथे ग्रामपंचायतीसाठी ही झाडं निघालेली आहेत. ग्रामपंचायतीमार्फत जे गावामध्ये झाडं लावली जातात त्याच्यासाठी ही झाडं निघालेली आहेत. हा ग्रीन डॉर्फ जातीचा 4 वर्षाचा नारळ आहे. ह्याला अजून 1 वर्षामध्ये फळधारणा होणार आहे. आपण पाहू शकताय 30 इंच बाय 30 इंचच्या बॅक साईज मध्ये हा नारळ आहे. मशीनच्या साह्याने आपण नर्सरीमध्ये याचं लोडिंग करत असतो. हे ट्रकमध्ये अशा पद्धतीने लोडिंग होत असते. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने लोडिंग होत आहे. मशीनच्या साह्याने ट्रकमध्ये ती झाडं चढवल्यानंतर अशा पद्धतीने झाडाची थप्पी मारली जाते, जेणेकरून झाडाला कोणतीही इजा होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारची एखादी फांदी तुटू नये. व ह्या आयशरमध्ये ही 25 झाडं व अजून जंगली 25 झाडं आहेत, ही आपण लोड करून सांगलीसाठी पाठवणार आहोत. हे अशा पद्धतीने थप्पी मारल्यामुळे गाडीमध्ये झाडं देखील जास्त बसतात व कोणतीही इजा न होता ती शेतकऱ्यापर्यंत किंवा कस्टमरपर्यंत सेफली जाऊन पोहोचतात. अशाच प्रकारचे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळेल पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी ही कुठे आहे. धन्यवाद.